shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. मार्गशीर्ष हा नववा महिना आहे. हिंदू धर्मात बारा महिने प्रत्येक देवाला समर्पित आहेत, त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही तितकंच महत्त्व आहे. मार्गशीर्ष हा महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना आवडता महिना आहे. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचं खास व्रतवैकल्य केलं जातं. या व्रताचं पालन केल्याने भक्तांना देवी लक्ष्मीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्ती होते. घराच्या सुखासाठी, घराच्या प्रगतीसाठी घरातली स्त्री दर गुरुवारी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असते. हे व्रत केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते, तसेच कुटुंबाची भरभरून प्रगती होते. उद्या बारा डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील dusraguruvar आलेला आहे. या गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, धनलाभ होईल आणि कर्जातून मुक्ती मिळेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता. जर घरामध्ये मासिक धर्म सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. जर तुम्हाला या गुरुवारी काही अडचण असेल तर हा उपाय तुम्ही पुढच्या गुरुवारी केला तरीसुद्धा चालेल. गुरुवार हा बृहस्पतिदेव, श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी देवतांची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. जर आपल्या कुंडलीमधला बृहस्पती बलवान असेल तर जीवनात खूप प्रगती होते, प्रत्येक कामात यश मिळते आणि आर्थिक स्थिती जी आहे तर ती आपली मजबूत होते. परंतु जर कुंडलीमधला गुरुग्रह हा जर कमजोर असेल तर प्रत्येक कामात आपल्याला अपयश येते आणि आपल्याला सतत आर्थिक चणचणसुद्धा जाणवत असते, सतत पैशांच्या अडचणी येत असतात. आणि म्हणून गुरुवारच्या दिवशी जर आपण काही विशेष उपाय जर केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनातील सर्व समस्या देखील दूर होतात. जर आपल्याला सतत आर्थिक चणचण जाणवत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी आहे परंतु घरातून पैसा बाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त आहेत, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, तसेच कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल किंवा तुमचं कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरात वारंवार भांडणे, कलह, मतभेद होत असेल, घरामध्ये आजारपण असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना स्वच्छ स्नान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं. यानंतर ना या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर हे आपल्याला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती, घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी, अलक्ष्मी, गरिबी, दरिद्री ही येत असते. आणि जेव्हा असं पाणी आपण गुरुवारच्या दिवशी घराच्या मुख्य उंबरठ्यावरती शिंपडत असतो तेव्हा घरातली गरिबी, दरिद्री, अलक्ष्मी ही तिथून निघून जाते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून आपल्याला हे जे पाणी आहे तर हे घराच्या मुख्य उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. यानंतर ना आपल्याला या उंबरठ्याला अवश्य हळदीचं लेपन करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन करायला खूप महत्त्व दिले जाते. हळदीचं लेपन केल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती अतिप्रसन्न होते आणि यामुळे घरातील गरिबी ही कायमची दूर होते. हळदीचं लेपन केल्यानंतर ना या उंबरठ्याची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि यानंतर या उंबरठ्यावरती आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे गूळ आणि चणा डाळ. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी ठेवायचं आहे. यानंतर ना या पाण्यामध्ये तुम्हाला तीन फुलं ठेवायची आहेत. लाल रंगाची जी कोणती तुमच्याकडे फुले असेल तर ती तीन फुलं तुम्हाला या पाण्यात, या कलशामध्ये ठेवायची आहेत. मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत, तांदळाचा आसन तुम्हाला द्यायचा आहे आणि त्यावरती हा कलश तुम्हाला ठेवायचा आहे. आता कुठे ठेवायचा आहे, तर जेव्हा तुम्ही बाहेरून तुमच्या घरामध्ये येतात तेव्हा तुमची जी उजवी दिशा असणार आहे, उजवी साईड असणार आहे, तर त्या साईडला आपल्याला हा कलश जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला एका प्लेटमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ ठेवायचा आहे. यानंतर ना त्या कलशाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे.
संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हा कलश तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे तर तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि यानंतर त्या कलशातलं पाणी हे तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालायचं आहे आणि जी चण्याची डाळ आणि गूळ असणार आहे तर तो तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचा आहे. असा उपाय केल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळे घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन प्रचंड धनलाभ होतो. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि घरातील पैशांच्या सर्व अडचणी दूर होतात. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो उद्या आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल तर ती इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला उद्या या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी एक गुळाचा खडा आणि सात अख्खे हळकुंड जे असतात, हळदीच्या गाठ गाठी ज्या असतात त्याला कांड्यासुद्धा म्हटलं जातं, तर त्या सात हळकुंड आणि एक रुपयाचं एक नाणं हे तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि यानंतर गुरुवारच्या संध्याकाळी अज्ञात स्थळी तुम्हाला फेकून द्यायचं आहे. म्हणजे जिथे कुणी जात नाही, जिथे कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला फेकून द्यायचं आहे. असं केल्याने अपूर्ण मनोकामना ही लवकर पूर्ण होते. तर हा एक उपाय देखील तुम्ही उद्या गुरुवारी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.